आज आपण शिळ्या चपातीपासून वडे कसे करणार आहे हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. दोन चमचे आपण बेसन पीठ घेतलं आहे, चवीपुरतं मीठ, थोडा ओवा, लाल तिखट, हळद, धनिया पावडर आणि गोडा मसाला. आपण हे सकाळच्या राहिलेल्या अशा दोन चपाती घेतली आहे. बारीक चिरून एक टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर खूप सारी घ्यायची आहे आणि दोन बारीक चिरलेले कांदे घेतले आहेत. आता जे आपण चपात्या घेतले होते त्याचे असे छोटे पीस करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे, छोटे छोटे तुकडे करायचे. अशा प्रकारे आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. ही चपाती आपण मिक्सरमध्ये बारीक केली आहे ती आपण ह्या बेसन पीठमध्ये टाकून घेऊया. त्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकू, कोथिंबीर आणि कांदा. तुम्ही जर त्याच्यामध्ये अजून गाजर, शिमला मिरची जर तुमच्या घरात जे आहे ते पण टाकलं तरी ते खाण्यासाठी खूप छान लागतं. आता ह्यामध्ये आपण सुके मसाले ॲड करू. हळद टाकू आपण पाऊण चमचा, गोडा मसाला एक चमचा, धनिया पावडर एक चमचा, लाल तिखट मी एक चमचा घेतले, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ, मीठ जरा कमीच टाकायचं कारण की चपातीच्या पिठामध्ये आपण मळताना मीठ टाकलेलं असतं. आणि थोडासा ओवा घ्यायचा. आता तुम्ही ह्यामध्ये पांढरे तीळ सुद्धा वापरू शकता. आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊया. आपण हे हाताच्या साहाय्याने करू. जर तुम्हाला वाटलंच की जर ह्याच्यामध्ये थोडं पाणी हवंय तर तुम्ही एक दोन चमचेच पाणी ॲड करू शकता. आता मी तुम्हाला दाखवते कसं व्यवस्थित होतंय. पण कांदा आहे, टोमॅटो आहे, मीठ आहे ना, तर ते ओलसर राहतं. हे सगळे मसाले एकदम व्यवस्थित ह्याला लागले गेले पाहिजेत चपातीला. हे पहा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित त्याचे असे बॉल्स तयार होतात. ते तुम्ही तुम्हाला हवे त्या आकारामध्ये ह्याचे वडे करू शकता. हे पहा, असे गोल केलेत मी आता. असे आता आपण आपले सगळे करून ठेवूया. आता मी अशा प्रकारे आपले हे सगळे वडे करून घेतले आहेत. काही मी असे वेगळे आकाराचे पण केलेत, कारण की मुलं जर असे वेगवेगळे काय आपण तुम्ही पाहिजे ते आकार केले तर मुलं आवडीने खातील. थोडे गोल, थोडे लंबाकृती असे मी केलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता किंवा शॅलो फ्राय सुद्धा करू शकता. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण वडे फ्राय करून घेऊया.
एका वेळी तुमच्या पॅनमध्ये जेवढे बसतील तेवढे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता आपण ते व्यवस्थित डीप फ्राय करून घेऊया. आता हे एका बाजूने व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झाले आहेत. आता आपण दुसऱ्या बाजूने पण असेच करून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित दोन्ही बाजूने आपण हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आता आपण हे काढून घेऊया. बघू शकता किती व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता अशाच प्रकारे आपण आपले सगळे वडे पण फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे आपले शिळ्या चपातीपासून गरमागरम वडे आपण खाण्यासाठी तयार केले आहेत. तुम्ही बघू शकता आपण नेहमीच काय करतो की फक्त चपातीचा चिवडा करतो किंवा काही जण म्हणतात भाकरीचा तुकडा, त्या प्रकारे. तर तुम्ही भाकरीचं सुद्धा असं करू शकता, मुलं आवडीने खातील. आणि तुम्ही म्हणता ना की हे चपाती शिळी राहिली की मला एकटीलाच खावी लागते, हे प्रत्येक लेडीजच्या बाबतीत असतं. जर तुम्ही असं काही पदार्थ दिला ना तर ते तुम्हालाच उरणार नाही, तुमची मुलं आणि तुमच्या घरातले सगळेजण हे आवडीने खाऊन टाकतील. आणि शिवाय करायलाही खूप अवघड नाही आहे, खूप सोपं आहे. तुम्ही हे एकदा जर खाल्लं ना तर तुम्ही दोन ते तीन शिळ्या चपाती जाणून बुजून जास्त करताल आणि ती ठेवताल की दुसऱ्या दिवशी आपण ही रेसिपी करू म्हणून.